इंधन कंपन्यांच्या टँकरमधून इंधन चोरी करणारी टोळी अटकेत, एक हजार सहाशे वीस लिटर डिझेल जप्त. इलेक्ट्रिक मोटारीचा वापर करून हिंदुस्तान पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल या कंपन्यांच्या आगारातील टँकरमधून इंधन चोरी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली. लोणी काळभोर येथे ही कारवाई करण्यात आली. चोरट्यांकडून एक हजार सहाशे वीस लिटर डिझेल टँकर असा अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम भगत, तृषांत सुंबे, रवी केवट, विशाल गोसावी, किरण आंबेकर, रोहित कुमार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी टँकर मालक श्रीकांत उर्फ सोन्या राजेंद्र सुंबे तसेच प्रवीण सिद्धराम मडिखांबे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. लोणी काळभोर भागातील कदम वाकवस्ती भागात हिंदुस्तान पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल कंपनीचे आगार आहे. तेथून टँकरमध्ये पेट्रोल डिझेल भरून ते नियोजित मार्गाने पेट्रोल पंपाकडे पाठवण्यात येतात. चोरटे टँकर चालकांशी संगनमत करून पेट्रोल डिझेल चोरी करत असल्याची माहिती मुंढवा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक राजू महानोर, पोलीस कर्मचारी शिवाजी जाधव, मल्हारी ढमढेरे यांना मिळाली. हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांना याबाबतची माहिती कळवण्यात आली. त्यानंतर लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र करणकोट, उपनिरीक्षक अमोल घोडके यांच्यासह पथकाने सोलापूर महामार्गावरील कुंजीरवाडी परिसरातील मोकळ्या जागेत बांधण्यात आलेल्या पत्र्याच्या शेड परिसरात कारवाई केली. त्यावेळी आरोपी हे टँकरमधून पेट्रोल डिझेल चोरी करताना आढळून आले. इलेक्ट्रिक मोटारीचा वापर करून चोरटे टँकरमधून इंधन चोरत असल्याचे उघडकीस आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त आर राजा, गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली.